नमस्कार, आम्ही नाशिक जिल्ह्यातील शेतकरी, सिन्नर तालुका येथील. मी प्रभाकर आव्हाड, राहणार दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर आज आम्ही प्रवीण माने सरांच्या बागेमध्ये आलो आहे. मी चार वर्षापूर्वी एक खोड पद्धतीनं फक्त सरांचे व्हिडिओ बघून मी सिंगल खोड तंत्रज्ञान राबविले. आज स चार वर्षात मी पहिल्यांदा सरांच्या बागेला विजिट द्यायला आलो आहे. पण प्रत्यक्ष बघितल्यावर एवढी सुंदर ठेवण आहे झाडाची का अतिसुंदर, आणि त्या ठेवणीचा मलासुद्धा फायदा झाला. माझा पहिल्या बहारामध्ये आठ टन माल गेला, कुठल्याही प्रकारचा डाग नाही, तेल्या नाही आणि एकदम सुंदर बाग पिकली. आता ह्या वर्षी माझा सातशे झाडामध्ये वीस टन माल गेला, झाडावर कुठले अजून डाग नाही, तेल्या नाही, काही नाही. याला एकच कारण की जी झाडाची जी ठेवण आहे सरांच्या मार्गदर्शनाप्रमाणे का त्या झाडावर सूर्यप्रकाश आणि ह्या गोष्टी हाय नॅचरल, ते एकदम अतिसुंदर, त्याप्रमाणे उत्पन्न चांगलं मिळालं. अशा पद्धतीनं सरांच्या मार्गदर्शनाखाली खूपच सुंदर मिळालं रिझल्ट. आणि आमचे मित्र आहे विष्णू आव्हाड, सुभाष आव्हाड, त्यांनी पण आता तीन खोडाचे बाग आहे त्यांच्याकडे आणि माझ्याकडे सिंगल खोडाचे आहे. पण सिंगल खोडावर खूप सुंदर रिझल्ट आहे. याला कारण एकच की सरांचं जे मार्गदर्शन आहे, खाली जे सूर्यप्रकाश वगैरे याचा खूप रिझल्ट चांगला आहे. आणि विष्णू आव्हाडची पण तीन खोडाची बाग आहे, त्यांनी पण त्यांचं मार्गदर्शन त्यांना.
नमस्कार, विष्णू आव्हाड, दापूर. मी पण पहिला चारशे झाडांचा प्लॉट आहे, तो चार तीन खोड असा बनवला होता. त्याच्यामध्ये बरेचसेच प्रॉब्लेम आले. मग सरांच्या व्हिडिओ बघून आता नवीन जी लागवड केली चारशे झाडांची, ती सिंगल खोड केलं. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी लेबरचा खर्च असेल, पहिल्या पिकाला बाग आहे आता, झाडाची ठेवण असेल, पानाची साईज असेल, या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी पहिल्या बागेपेक्षा ह्या बागेमध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के बदल झाला सिंगल खोडमुळं.
आणि सिंगल खोडामुळं फळाची साईज आहे, क्वालिटी एक नंबर, रेटला सुद्धा पण एवढा मोठा फरक पडतो. पहिल्या वर्षी माझी बाग दीडशे रुपयाने गेली, या वर्षी बाग स सव्वाशे रुपयाने गेली आणि त्याच्या रेटमुळं मला पैसे झाले. आणि खूप माने सरांचं मी अभिनंदन करतो की तुम्ही आज एवढं मोठं काम शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं आहे. त्यांच्या आमच्या सिन्नर तालुक्याच्या वतीनं, दापूर गावच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या कार्यास सलाम करतो मी. नमस्कार.
आज जो खर्च आहे, म्हणजे आज तुम्हाला कळी काढण्यासाठी, कलर, फळावर कलर येण्यासाठी किंवा साईज येण्यासाठी जे पहिल्या चार खोड्या बागा होत्या त्याच्यावर त्याच्यामध्ये जो खर्च येत होता तो ह्या सिस्टीममध्ये किंवा ह्या तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला जसं जाणवलं असेल की ह्याच्यामध्ये खर्च चार खोड्यापेक्षा कमी येतोय.
कमी येत. हो,
कमी येतो, कमी.
आणि क्वालिटी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल अं, तुम्हाला चांगल्या साईजचा आणि चांगल्या क्वालिटीचा माल या तंत्रज्ञानामध्ये येतोय.
हो, एक्सपोर्ट क्वालिटी तयार होते. हो.
दुसरी गोष्ट, जे काय आज कंपन्या कन्सल्टंट आज जे काय सांगतात की की तुम्हाला कळीसाठी ह्या फवारण्या कराव्या लागतील किंवा साईजसाठी, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला असं काय वाटतंय का ह्याच्यामध्ये त्या फवारणी औषधाची एवढी गरज?
हो.
बस
नाही नाही, तसं तर काय बिलकुल वाटत नाही, कारण जे तुमची झाडाचे ठेवण आहे त्याला सूर्यप्रकाशवरून नॅचरल सगळं भेटतो आणि तुमची जी करण्याची पद्धत आहे ती वेगळीच आहे. याला कुठल्या औषधाचा असर असं वाटत नाही, कारण अं, त्याची पद्धतच खूप वेगळी तुमची जी आहे ठेकून असं, त्याच्यामुळे रिझल्ट चांगला आहे.
म्हणजे तुम्ही यूट्यूब आणि फेसबुकचे व्हिडिओ बघून आज तुम्ही तुमच्या रा- शेतात या पद्धतीचा अवलंब करून तुम्ही भरघोस उत्पादन आणि चांगल्या रेटने माल विकला.
हो. हो. हो.
तर अं, तुम्हाला बाकी शेतकऱ्यांनी जे आता नवीन लागवडी करणार आहेत शेतकरी, त्या शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने लागवड करावी असं तुम्हाला वाटतं?
हो. नाही, आता जे मी सुद्धा सरांचं तर आहेच आहे आणि सरांचं बघून मी व्हिडिओ बघून मी केलं, मला दोन वर्षामध्ये कुठल्या प्रकारची अडचण नाही आली. तसेच दुसऱ्या शेतकऱ्यांनी पण या पद्धतीचा एक खोड तंत्रज्ञानाचा प्रवीण माने सरांचं जे मारा म्हणजे जी पद्धत आहे त्याप्रमाणे लागवड करावी आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन आणि आपल्या देशातला शेतकरी खूप, आपल्या महाराष्ट्रातला शेतकरी खूप उंचावर गेला पाहिजे आणि शेतकरी हा तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहे हे प्रत्येकानं ठेवून आणि सरांच्या मार्गदर्शनाची जी आहे अशा पद्धतीने बाग केल्या पाहिजे, एवढंच आम्ही स- सांगतो. नमस्कार.